धुळे तालुक्यातील पुरमेपाडासह इतर भागात अवैध धंद्यांचं निवेदन देण्यासाठी गेलेल्या एकलव्य संघटनेचे पदाधिकारी तथा माजी पंचायत समिती सदस्य विश्वनाथ भगवान सोनवणे यांना एसपींनी 8 तास थांबवून अवैध धंद्यांच्या भागात घेऊन गेल्याचा आरोप एकलव्य संघटनेचे पदाधिकारी तथा माजी पंचायत समिती सदस्य विश्वनाथ सोनवणे यांनी केला आहे. याबाबत एसपींची थेट पालकमंत्र्यांकडे तक्रार करण्यात आली आहे. या प्रकरणात पालकमंत्र्यांनी एसपींना योग्य ती समज देण्याची मागणी एकलव्य संघटनेने पालकमंत्र्यांकडे केली आहे. एसपींचं वर्तणूक कायद्याला न शोभणारं असल्याची प्रतिक्रिया ॲडव्होकेट राजन वाघ यांनी दिली आहे. 10 जुलै रोजी पुरमेपाडा भागासह इतर भागातील अवैध धंद्यांसह चुकीच्या प्रकाराबाबत एसपींना एकलव्य संघटनेचे पदाधिकारी निवेदन देण्यासाठी गेले होते. एसपींनी निवेदन स्वीकारून तब्बल 8 तास बसवून ठेवल्याचा आरोप सोनवणे यांनी केला आहे. त्यानंतर एलसीबीचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत ज्या भागात अवैध धंदे सुरू आहे त्या भागात मला घेऊन गेले. त्यामुळे एसपींच्या या वागणुकीमुळे माझ्या जीवितास धोका निर्माण झाला असून जीवितास बरे वाईट झाल्यास एसपी आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा एकलव्य संघटनेने पालकमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. यावेळी ॲडव्होकेट राजन वाघ, एकलव्य संघटनेचे जिल्हा संघटक विश्वनाथ सोनवणे, कमल सूर्यवंशी, रवी बोरसे, दिलीप मालचे, धावल ठाकरे, आनंद मालचे, राजेंद्र गायकवाड, शंकर मालचे, सोमनाथ सोनवणे, युवराज वाघ आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज एकलव्य संघटनेकडनं धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनाचा विषय अतिशय गंभीर असा आहे की धुळे जिल्ह्याचे जे प्रशासकीय अधिकारी, प्रमुख अधिकारी आहेत, SP साहेब यांनी काल आमच्या कार्यकर्त्याला निवेदन देण्यासाठी गेलं असताना की त्याच्या गावामध्ये 2 नंबरचे धंदे बोकावले आहेत आणि त्या 2 नंबरच्या धंद्यावरती बसणारे जे मुलं आहेत ते आजूबाजूच्या जे कॉलेजच्या पोरी आहेत त्यांची नावं घेतात आणि प्रांजळ अशी मागणी करण्यासाठी आमचा कार्यकर्ता त्या ठिकाणी गेला होता की तुम्ही साहेब या गुंडांचा बंदोबस्त करा. असं असताना SP साहेबांनी रात्री 8 वाजेपर्यंत त्याला त्या ठिकाणी बसून ठेवलं आणि बसवल्यानंतर त्याच्या गावात जाऊन त्यालाच सांगितलं की चल आता तू इथं पुढारक्या करतोय तर तू आम्हाला दाखव की कुठे कुठे 2 नंबरचे धंदे चालतात. म्हणजे आम्ही जर गावात तर समाजासाठी जर काही करत असू आणि त्याच्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला मदतीला बोलवत असू आणि पोलीस प्रशासन अशा पद्धतीने जर आम्हाला वागणूक देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आज आम्ही माननीय पालकमंत्री यांना निवेदनाद्वारे कळवलं आहे की धुळे जिल्ह्यामध्ये या प्रशासनाचा कशा पद्धतीने कारभार चालू आहे, ही सामाजिक चळवळ असताना देखील त्याची गळचेपी करण्याचा प्रयत्न माननीय पोलीस अधीक्षक यांच्याकडनं या ठिकाणी होतोय.
आणि त्याचबरोबर उद्या उठून जर आमच्या कार्यकर्त्याला जर काही झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार SP साहेब असतील, असं देखील आम्ही या निवेदनाद्वारे माननीय पालकमंत्री यांना कळवलं आहे. आणि हा जो प्रकार आहे हा अतिशय गंभीर प्रकार आहे. हा म्हणजे कारण नसताना हा काही आरोपी नव्हता, हा लोकांच्या कल्याणासाठीच त्याची मागणी त्या ठिकाणी मांडण्यासाठी गेला होता आणि याला आरोपीसारखं त्या ठिकाणी ट्रीट केलं. तर हे अतिशय गंभीर कृत्य या ठिकाणी एक जबाबदार पोलीस अधिकारी यांच्याकडनं झालेला आहे. म्हणून आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो, विरोध करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळात.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरापासून जवळच असलेल्या आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सोनगीर गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीमध्ये चक्क मेलेले डुक्कर आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे सोनगीर ग्रामपंचायतचा अनागोंदी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. घडलेल्या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून विविध प्रकारच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटत आहे. ग्रामस्थांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी असणाऱ्या सोनगीर ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळते का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. नेमकं मेलेले डुक्कर पाण्याच्या टाकीत पडलं कसं, की गावातील अज्ञाताने डुक्कर मारून फेकलं, असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. याबाबत सोनगीरच्या सरपंचासह ग्रामसेवकाशी संपर्क साधला असता त्यांनी बोलण्यास नकार दिला आहे. धुळे तालुक्यातील अत्यंत महत्त्वाचं असणारं आणि लोकसंख्येच्या दृष्टीने मोठं असणारे सोनगीर हे गाव आहे. या गावाची लोकसंख्या सुमारे 13,500हून अधिक आहे. या गावातल्या विविध भागाला पाण्याचा पुरवठा करण्यासाठी 4 टाक्या बांधण्यात आल्या आहे. मात्र या 4पैकी 2000 लोकवस्तींचा एक भाग असणाऱ्या पाण्याच्या टाकीत मेलेले डुक्कर आढळून आल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. नेमकं मेलेले डुक्कर किती दिवसापासून त्या पाण्याच्या टाकीत होतं? अशा अवस्थेत त्या टाकीतून पाणी पुरवठा झाला आहे का? किती लोकांनी ती पाणी पिलं? ग्रामस्थांना त्रास झाला आहे का? असे अनेक प्रश्नांची उत्तरे घेण्यासाठी सरपंचांसह ग्रामसेवकाला संपर्क साधला असता त्यांनी बोलण्यास नकार दिला आहे. त्यांनी केवळ घडलेल्या प्रकाराचा दुजोरा दिला असून तात्काळ त्या टाकीतून पाणी काढून पाण्याची टाकी स्वच्छ केल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मात्र असंख्य ग्रामस्थांची तहान अवलंबून असलेल्या सोनगीर ग्रामपंचायतने नेमकी या प्रकरणी काय भूमिका घेतली याची माहिती देखील समोर आलेली नाही. त्यामुळे गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकी परिसरात CCTV लावण्याची मागणी समोर आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
नवापूरमधील खाकरपाळी भागात संततधार पावसामुळे घरे जलमय झाल्याच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांनी सकाळी 11 वाजेच्या सुमारास नवापूर शहराला भेट दिली. त्यांनी नगर परिषद हद्दीतील कामांची पाहणी करत राष्ट्रीय महामार्गावरील वाकीपाडा पूल तसेच खाकरपळी परिसरात प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. पूर परिस्थितीमुळे नागरिकांचे जगणे कठीण. खाकरपळी परिसरात मागील आठवड्यात झालेल्या जोरदार पावसामुळे घरात पाणी शिरल्यामुळे अनेक कुटुंबांचं नुकसान झालं आहे. राष्ट्रीय महामार्ग प्रशासन आणि ठेकेदार म्हात्रे यांचे अपयशी नियोजन यास कारणीभूत ठरत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. संकट काळात माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे आणि सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांनी तात्काळ हस्तक्षेप करत नेहरू उद्यानामागे निचरा मार्ग खुला करण्यास प्रशासनाला भाग पाडले. 50 वर्ष वस्ती, तरीही कायम पुराचा धोका. खाकरपळी भागात गेल्या 5 दशकांपासून वस्ती असूनही महामार्गाच्या कामामुळे वारंवार पाणी घरात शिरण्याच्या घटना घडत आहे. हातावर पोट असलेल्या नागरिकांच्या दैनंदिन कमाईवर याचा गंभीर परिणाम होत आहे. प्रशासन निष्क्रिय, आपत्ती व्यवस्थापनही गायब. पाहणी दरम्यान सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी नगर परिषद आणि राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाला तातडीने ठोस उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहे. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी बनवलेली आपत्ती व्यवस्थापन टीम प्रत्यक्षात कुठेही दिसली नसल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले. या मुद्द्यावर सहाय्यक जिल्हाधिकारी शांत राहिल्या. यामुळे उपस्थितांमध्ये आश्चर्य व्यक्त केले जात आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. दाखल गुन्ह्याचा तपास सुरू असताना 100 फुटी भागातील मोटरसायकल चोरट्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरची मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली आहे. तसेच त्याच्या साथीदाराच्या मदतीने त्याने इतर 9 मोटरसायकल देखील चोरल्याचं पोलिसांना सांगितलं आहे. चाळीसगाव रोड पोलिसांनी या प्रकरणी 4,70,000 रुपये किमतीच्या 10 मोटरसायकल जप्त केल्या असून आरोपीला बेड्या ठोकल्या आहे. तर फरार साथीदाराचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शेख सलीम असं ताब्यात घेतलेल्या मोटरसायकल चोरट्याचं नाव असून त्याला चाळीसगाव रोड पोलिसांनी गजाआड केला आहे. त्याने आणखी कुठे मोटरसायकल चोरी केली आहे का, याचा अधिकचा तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहे.
नमस्कार, मी सुरेश कुमार भुसर, पोलीस निरीक्षक, Chalisgaon road police station. Chalisgaon road police स्टेशनला तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्या संदर्भामध्ये DB पथकाच्या मार्फत आम्ही सदर मोटरसायकल चोरीच्या चोराचा मागोवा घेतला असता तो मालेगाव येथील असल्याचं समजलं. त्याचं नाव शेख सलीम असं आहे. आम्ही त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून मला चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे तीन, सोनगीर पोलीस स्टेशनचा एक आणि इतर असे सहा, असे टोटल 10 मोटरसायकल आम्ही त्याच्याकडून रिकव्हर केलेलं आहेत. त्यातला एक अजून एक पाहिजे आरोपी आहे, ज्याचं नाव आम्ही डिस्क्लोज करू शकत नाही. तोही मिळाल्यानंतर अधिक चोरीच्या मोटरसायकल मिळण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई ही आमचे धुळे जिल्ह्याचे माननीय SP Shri Dhiware sir, additional SP Shri Ajay Dhiware sir, DYSP आमचे आणि पोलीस पथक अशी आम्ही याची कारवाई केलेली आहे आणि ही याचा तपास चालू आहे. आशा आहे याच्यामध्ये अजून अधिक आम्ही मोटरसायकल अजून रिकवर करणार आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेशकुमार धुसर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Harishchandra Patil, police head constable Avinash Wagh, Nilesh Deore, police constable Shoaib Beg, Atiq Shaikh, Sachin Patil, Abhilesh Borse, Nilesh Chavan, Vinod Pathak, Sandeep Wagh, Dheeraj Sangle, Rakesh More आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महाराष्ट्रातील भौगोलिकदृष्ट्या क्षेत्रफळाने मोठ्या असलेल्या साक्री तालुक्यात वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत या मुख्य उद्देशाने साक्री शहरामध्ये शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास साक्री पोलिसांच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात करण्यात आली. हे अभियान आठवडाभर राबवण्यात येणार आहे. अभियानाच्या पहिल्याच दिवशी शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी गोल्डी पॉईंट, बसस्टँड, बाजारपेठ अशा विविध ठिकाणी जाऊन वाहतुकीला अडथळा निर्माण करू नका, वाहन चालकांनी ड्रायव्हिंग लायसन्स व कागदपत्रे सोबत बाळगा अशा सूचना देण्यात आल्या. तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. दिवसभरात 35 मोटरसायकल, 2 ट्रॅक्टर, 12 चारचाकी वाहने असे एकूण 49 वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. यापैकी 15 वाहनांवर दंडात्मक कारवाई करत 11,000 रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आला आहे. या मोहिमेचा उद्देश सामान्य नागरिकांना आर्थिक भुर्दंडे देणे नसून वाहनधारकांनी वाहतुकीचे नियम पाळावे असा आहे, अशी माहिती साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
या परिसरामध्ये, साक्रीच्या परिसरामध्ये या 10 ते 12 दिवसामध्ये 12 ते 13 अपघात झालेत आणि अपघात झाल्यावरती पोलिसांना असं समजलेलं आहे की त्या चालकाकडे ड्रायव्हिंग लायसन नाही आहे, RC book नाही आहे, दुसऱ्याची गाडी घेऊन तो इथं आलेला आहे, लहान पोरगा गाडी चालवतो आहे. त्याच्यानंतर काही गाड्या अशा सापडल्या आहे की त्या गाड्या त्या मालकाच्याच नाही आहे आणि त्या गाडीवरती चुकीचे नंबर टाकून त्या गाड्या या गावामध्ये फिरवताना दिसल्या आहेत. तशा 7 गाड्या आम्ही रिकवर केलेल्या आहेत. त्याच्या टोटल चोरीच्या गाड्या आहेत. या गावामधून, या परिसरामधून खूप वाहनं चोरीचा प्रकार वाढलेला आहे. त्याला आळा बसायला पाहिजे आणि ट्रॅफिकचे नियम हे सगळ्यांना कळाले पाहिजेत, याच्यासाठी हा ड्राईव्ह घेण्यात आलेला आहे. तर तुम्हाला हे 3 दिवसाची संधी आहे. आज दुसरा दिवस आहे, उद्या तिसरा दिवस आहे. आज मी तुम्हाला असंच सोडतोय, तुम्ही चुकीचा आहे तरीसुद्धा मी सोडतोय, मी रिस्क घेऊन सोडतोय, परंतु उद्यापासून परवापासून सोडणार नाही. माझ्याकडे कोणाचाही फोन आणायचा नाही आणि तुम्ही शिस्तीत राहायचं. गाडीची नंबर प्लेट टाकायची, गाडीचे लायसन्स कागदपत्र सोबत ठेवायचे, गाडीचं सायलेन्सर हे शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे, कंपनीने निर्धारित केल्याप्रमाणे असलं पाहिजे. नाही तर सायलेन्सर काढून घेईल आणि तुमच्यासमोर त्याला रोड रोड त्याच्यावर चालवून देईल आणि सक्त कारवाई होणार 3 दिवस 4 दिवसांनी. आज हा दुसरा दिवस आहे. पोलिसांकडून तुमच्या सर्वसामान्य जनतेला असं आव्हान आहे की तुम्ही तुमचं हे ट्रॅफिकचे नियम पाळले पाहिजेत, ट्रॅफिकचे रूल पाळले पाहिजेत. त्याच्यामध्ये तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असलं पाहिजे, RC book असलं पाहिजे. लहान पोरांना गाडी चालवायला देऊ नका. त्याच्यानंतर ट्रिपल सीट फिरवू नका. पोलिसांनी हात दिल्यावर गाडी थांबवा. कागदपत्र नसतील तर तुम्ही तसं सांगा आम्हाला, त्या पद्धतीने कोणा चुकीची गाडी घेऊन फिरवू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाजाराला आल्यानंतर रोडवर गाडी पार्क करू नका. रोडवर वाल्यांना तर सोडतच नाही. ज्याची गाडी रोडवर पार्क केलेली आहे त्याला आम्ही चालनच केलेलं आहे, काल पण आणि आज पण. या गावामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक होते आणि ट्रॅफिक झाली की सर्वसामान्य जनतेला फिरायला त्रास होतो. कधी कधी पेशंट चालले आहेत आणि रोड जाम झालेला आहे, त्याच्यामुळे अडचणी तयार झालेल्या आहेत. तर हे सगळं टाळण्यासाठी हा ट्रॅफिकची मोहीम आपण राबवत आहे. तर सगळ्यांना, आणि पोलिसांचा मानस असा नाही आहे की तुम्हाला आर्थिक भुर्दंड व्हायला पाहिजे, आर्थिक तुम्हाला ताण यायला पाहिजे हा नाही आहे. नाहीतर मी तुमच्याकडे चालन केलं असते, बरोबर आहे की नाही? तुम्ही स्वतः सगळ्यांनी लक्षात आलं पाहिजे. कोण कोण लहान पोरं आहेत त्यांच्या वडिलांनाही कळलं पाहिजे की हे चुकीचं आहे म्हणून. माहीतच नाही, मागची नंबर प्लेट आहे, पुढं काय लागत नाही साहेब, पुढेही नंबर प्लेट लागते, मागेही नंबर प्लेट लागते. तर हे काही ट्रॅफिकचे नियम आहेत, ते सगळ्यांनी पाळा आणि सहकार्य, पोलिसांना सहकार्य करा. पोलीस तुमच्या विरोधामध्ये नाही आहेत, पोलीस तुमच्याचसाठी आहे आणि सहकार्यासाठी आहेत. तर ही भावना सगळ्या जनतेमध्ये तुम्ही पसरवली पाहिजे आणि उद्यापासून तयारीमध्ये या. ट्रॅक्टरवाले तर त्यांच्याकडे नंबरच नाही, रिफ्लेक्टर लावलेलं नाही आणि मग उभा करून ट्रॅक्टर ठेवला की मागून धडक होते आणि मग तुम्हीच लोक पोलिसांविरुद्ध आंदोलन करतात, करतात की नाही? 2-4 ठिकाणी झाले. तर ते प्रत्येकामध्ये समजूतदारपणा आला पाहिजे म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे. पोलिसांना सगळ्यांनी सहकार्य करा. ठीक आहे, तुमची तुमची गाडी घ्या.
पोलीस स्टेशन साक्री, धुळे जिल्हा येथे आज शहरामध्ये रोडवरती ट्रॉफिक होते, या कारणाने व लोकांमध्ये अवेअरनेस व्हावं याकरता पूर्ण आठवडाभराचा ट्रॉफिक अवेअरनेस सप्ताह हा राबवण्यात येत आहे साक्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. आज पहिला दिवस होता. आज पहिल्या दिवशी आम्ही वाहनं चेक केली आहेत. 49 वाहने पोलिसांनी आज चेक केली आहे. 15 वाहनांवरती कारवाई करण्यात येऊन 11,000 रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. लोकांचं सुद्धा सहकार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मिळत आहे. पोलिसांचा या ठिकाणी एक सर्वसामान्य जनतेला असं आवाहन आहे की ही जी सप्ताहाची कारवाई आहे, ही कारवाई पब्लिकला आर्थिक भुर्दंड देणे हा पोलिसांचा उद्देश नाही. लोकांनी ट्रॅफिकचे नियम पाळावे हा पोलिसांचा त्यामागचा हेतू आहे. महाराष्ट्रातील साक्री हा सगळ्यात मोठा तालुका आहे आणि या पंचक्रोशीतील, या तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर वाहनं हे या साक्री शहरामध्ये येत असतात. सर्व वाहन चालकांना व सर्वसामान्य जनतेला असं आवाहन आहे की येताना सर्वांनी गाडीचे कागदपत्र सोबत बाळगायचे आहेत. रोडावरती आल्यानंतर वाहनं कुठेही लावायची नाही. ट्रिपल सीटवरती कोणीही गावात फिरताना दिसणार नाही. कर्कश आवाज करणारे सायलेन्सर कोणीही वापरणार नाही. अशा प्रकारचे जे ट्रॅफिकचे नियम आहेत ते ट्रॅफिकचे नियम सर्वांनी वापरावे अशा पद्धतीने पोलीस स्टेशन साक्रीतर्फे मी आवाहन करतो. सर्व जनतेला विनंती आहे की त्यांनी या ट्रॅफिक नियमांचे तंतोतंत पालन करावे. धन्यवाद.
या रस्ता सुरक्षा अभियानाला शुक्रवारच्या सुमारास साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात करण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ, पोलीस उपनिरीक्षक महेश गायतळ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Bappu Rayte, police head constable Sanjay Shirsat, police head constable Shantilal Patil, वाहतूक विभागाचे पोलीस शिपाई Pramod Panchal, police head constable Anand Chavan, police शिपाई साईनाथ पवार, पोलीस शिपाई सागर चौधरी, पोलीस शिपाई मंगेश केरनार, पोलीस शिपाई योगेश पिसे, पोलीस शिपाई राजमल आहिरे आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.
नंदुरबार शहरातील रस्त्यांची दुरावस्था, ठिकठिकाणी पडलेले खड्डे आणि पालिका प्रशासनाचा उदासीन कारभार या विरोधात शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने अनोख्या पद्धतीने आंदोलन सुरू करण्यात आले आहे. 11 जुलै ते 17 जुलै या काळात वृक्ष लागवड आंदोलन सप्ताह साजरा करण्यात येत असून शहरातील विविध भागातील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून प्रशासनाच्या निद्रिस्त मनोवृत्तीविरोधात आंदोलन छेडण्यात आले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व महानगर प्रमुख पंडित माळी करत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये वृक्षांची लागवड केली जात आहे. हे आंदोलन केवळ लोक प्रशासनाला जाग आणण्यासाठी नसून लोक नागरिकांमध्येही जागरूकता निर्माण करण्यासाठी असल्याचं आयोजकांचं म्हणणं आहे. शिवसेना स्टाईलचा इशारा. आंदोलनाकडे जर महानगरपालिकेने दुर्लक्ष केलं तर शिवसेना स्टाईलने अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. शहरात याआधीही निवेदनं देऊन खड्ड्यांबाबत लक्ष वेधण्यात आलं होतं, मात्र त्याची कोणतीही दखल प्रशासनाकडून घेण्यात आली नाही. झोपलेल्या प्रशासनाला जागवण्यासाठी घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. घोषणांच्या माध्यमातून प्रशासनाला झोपेतून उठवण्याचा प्रयत्न करण्यात आला. विशेषतः शहीद शिरीष कुमार यांच्या स्मारकाजवळील रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करताना अंत्यविधीत वापरली जाणारी वाजंत्री वाजवण्यात आली, जेणेकरून या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधता येईल. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, महानगर प्रमुख पंडित माळी, जिल्हा संघटक सुनील सोनार, तालुका प्रमुख रमेश पाटील, माजी नगरसेवक विनोद चौधरी, शहर प्रमुख राजधर माळी, युवा सेना उपजिल्हाध्यक्ष सागर पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.
तहसीलदार अनिल गवांदे यांना निलंबित.
जय भवानी,
जय शिवाजी.
शिंदखेडा तालुक्यातील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी 30 जून रोजी काढण्यात आलेल्या आरक्षणाच्या यादीविरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने तीव्र आंदोलन करत प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या आरक्षणामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी प्रवर्गावर अन्याय झाल्याचा आरोप ठाकरे सेनेकडून करण्यात आला आहे. ठाकरे सेना चांगलीच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. ग्रामपंचायतीचे आरक्षण काढताना जिल्हा प्रशासनाने कोणताही विश्लेषणात्मक निकष लावलेला नाही. मागील पंचवार्षिक निवडणुकीतील आरक्षण जसेच्या तसेच प्रकारे कायम ठेवण्यात आले आहे. त्यामुळे अनेक गावातील ओबीसी व अनुसूचित जमातीच्या उमेदवारांवर अन्याय झाला आहे. शिवसेनेने आरोप केला आहे की तहसीलदार अनिल गवांदे यांनी आरक्षण यादी तयार करताना गावागावातील सामाजिक रचनेचा मागासवर्गीयांचे प्रतिनिधित्व, मागील निवडणुकीतील आरक्षणाचा इतिहास तसेच जनतेच्या प्रतिक्रिया याचा विचार केला नाही. उलट राजकीय दबाव आणि आर्थिक देवाणघेवाणीच्या माध्यमातून मॅच फिक्सिंग करून आरक्षण यादी तयार करण्यात आली आहे, असा थेट आरोप शिवसेनेने केला आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार जर एखाद्या सरपंच पदासाठी योग्य प्रवर्ग नसल्यास त्या प्रवर्गातील सदस्यांमधून सरपंच निवडण्याची तरतूद आहे. मात्र यावेळी प्रशासनाने हे नियम धाब्यावर बसवले आहे. संपूर्ण आरक्षण प्रक्रियेची स्वतंत्र चौकशी करण्यात यावी, नियमानुसार नवीन आरक्षण यादी जाहीर करावी, अशी मागणी ठाकरे सेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
30/6/2025 रोजी शिंदखेडा तहसीलमध्ये जे आरक्षण काढण्यात आलं त्या आरक्षणामध्ये पूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे, पैशांची देवाणघेवाण झालेली आहे. त्याच्यामुळे तहसीलदारांनी ते आरक्षण चुकीच्या पद्धतीने काढलेलं आहे. उदाहरण जर घ्यायचं झालं तर साहूर, झोटवाडे, वडदे आणि चांदगड या गावामध्ये OBC समाज किंवा जनरल समाज राहत नाही, तिथं SC आणि ST समाज राहतो जनगणनेच्या अहवालानुसार. आणि ST समाज हा 95 ते 90% राहतो, उर्वरित 3-4-5% SC समाज राहतो. तर अशा ठिकाणी OBC उमेदवार निवडणूक लढणार कशी? जनरल माणूस, जनरलचं ठीक आहे, पण 3 जागा OBCच्या दिलेल्या आहेत, तिथं OBC माणूस निवडणूक लढणार कशी? आणि ज्या गावांमध्ये मागच्या वेळेस जनरल होतं त्या ठिकाणी परत जनरल दिलं, असं आरक्षण काढता येत नाही. याचा अर्थ मोठा गोड बंगाल आणि मॅच फिक्सिंग एक यादी एखाद्या सत्ताधारी पक्षा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.